नमस्कार सर्वांनी, समोर लक्ष द्या. आज आपण चौदावं लेक्चर घेतोय आणि याच्यामध्ये मेंटल ॲबिलिटी, बुद्धिमत्तेचं दुसरं प्रकरण. पहिलं प्रकरण आपलं झालंय आणि बुद्धिमत्तेचं दुसरं प्रकरण आपण घेतोय. प्रकरणाचं नाव आहे चौरस आकृती पूर्ण करणे. त्या अगोदर जे विद्यार्थी मला ऑनलाईन बघतायत त्यांना आपलं जे चॅनल आहे SHIVADNYA NAVODAYA CLASSES MAJALGAON, या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. तुमच्यासोबत तुमच्या मित्रांचं बी कल्याण व्हावं वाटत असेल, नखाते सरचे व्हिडिओ ऐकावं तर त्यांना शेअर करा. आणि माझा व्हिडिओ यूट्यूबला पडल्या पडल्या तुम्हाला जर माहिती व्हावा असं वाटत असेल तर बेल आयकॉनची जी घंटी असते तिला दाबा. आवडत असतील तर काय लेक्चर अटेंड करा. मराठी माध्यमात एवढ्या छान पद्धतीनं शिकवणारा, अगदी तुमच्या भाषेत शिकवणारा एकमेव क्लास आहे शिवाज्ञा. आलं लक्षात? सोशल मीडियावरती मराठी माध्यमात एवढ्या छान पद्धतीनं शिकवणारा फक्त एकच मास्तर आहे, नखाते मास्तर. आलं का लक्षात? हां, तर व्हिडिओ पाहिजे असतील तर व्यवस्थित ऐका. मेंटल ॲबिलिटी काही अवघड नाही, फक्त कंटिन्यू सराव करायचा. रोज दोन पेज, म्हणजे कमीत कमी चोवीस पेज तुमचं चोवीस पेज झाले पाहिजे. ओके, चोवीस पेज काय करायचे, रोजचे दोन पेज. तर लक्षात घ्या, अशा पद्धतीनं आपल्याकडे ह्या वर्कशीट आहेत, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. तुम्ही बघताय, स्वतः मी लिहिलेलं पुस्तक आहे हे, शिवाज्ञा नवोदय प्रवेश परीक्षा गुरुकिल्ली नावानं. ओके, नवोदय प्रवेश परीक्षा गुरुकिल्ली नावानं पुस्तक आहे. समजलं? या वर्षीची ॲडिशन निघाली नाही, कारण तुम्ही स्क्रीनवरच बघू शकता छत्रपती संभाजीनगर नाव झालंय, शिवाज्ञा प्रकाशन औरंगाबाद. मागची म्हणजे दोन वर्षाखालची पी डी एफ आहे. समजलं? तर लक्षात घ्या, नवोदय प्रवेश परीक्षा गुरुकिल्ली नावानं पुस्तक आहे. त्याच्यानंतर प्रश्नसंच आहे, हे माझ्या स्वतःच्या पुस्तकातले क्वेश्चन्स आहेत, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर आज आपल्याला दुसरं जे प्रकरण आहे ते बघायचं आहे. प्रकरणाचं नाव आहे चौरस आकृती पूर्ण करणे. आता हे चौरस आकृती पूर्ण करणे काय भानगड आहे हे शिकण्यासाठी नुसतं आकृतीकडे बघितलं आणि अशा आकृती दिली आणि एखादा चौकोनातला एक भाग रिकामा दिसला, समजून घ्यायचं ही चौरस आकृती पूर्ण करणे हे प्रकरण आहे. समजते का? हा, एवढे थंड बसू नका, लक्ष द्या. आज काही सांगताच येणार नाही तुम्हाला, तिथं थोडंच सांगायचं तीन गुणिले चार किती आले है ना. शांत बसून व्यवस्थित ऐकायचं, कारण मेंटल ॲबिलिटीचं आज शिकवलं की तुम्हाला पुढचे दोन आठवडे फक्त याच्यावरच्याच वर्कशीट मिळतील, याच प्रकरणावरच्या. रोज दोन वर्कशीट म्हणलं तरी बी लक्षात घ्या, तुम्हाला रोज कमीत कमी किती तीस उदाहरणाचा सराव होतो. समजलंय? असो, तर पहिलं प्रकरण चौरस आकृती पूर्ण करणे. तर दुसरं प्रकरण आहे, पहिलं प्रकरण आपण घेतलं होतं, पुढील प्रश्नाच्या डाव्या बाजूस प्रश्न आकृती दिलेली असते. कशा टाईपचा प्रश्न असतो हा, ते आपल्याला पाहिजे. तर डाव्या बाजूला या टाईपचा प्रश्न आकृती दिलेली असते. ओके, काय केलेलं असते, प्रश्न आकृती दिलेली असते. पुढे लक्ष द्या, काय म्हणतायत ते की प्रश्न आकृती ही जी दिसते तुम्हाला ही प्रश्न आकृती. आणि पहा, समजलंय, दिलेले आहे, त्यातील एक भाग वगळलेला आहे. म्हणजे हा जो भाग आहे हा हा भाग काय झालाय, वगळलाय म्हणजे काढून टाकलाय, बाकी सगळं आहे, वगळलेला आहे. त्याच्यानंतर उजवीकडील उतार्याच्या आकृत्या ए बी सी डी काळजीपूर्वक पाहायच्या. हे जे चार आकृत्या आहेत तो तुम्ही काळजीपूर्वक पाहायच्या. ओके, म्हणजे धांदल्यावानी करायचे नाही. आता मला शब्द आठवना गेला इथं, तुम्हाला कसं सांगायचं, काळजीपूर्वक म्हणजे आपण काय म्हणतो, काळजीपूर्वक बघा, जाऊ द्या, काळजीपूर्वकच ठेवू आपण त्यांना. हा, काळजीपूर्वक बघायच्या, इकडे तिकडे बघायचं नाही टाइमपासमध्ये. असो, काळजीपूर्वक पाहायच्या, पाहून उतार्याच्या आकृत्यांपैकी जी आकृती तिची दिशा न बदलता प्रश्न आकृतीच्या वगळलेल्या भागात बरोबर बसून चौरस आकृती पूर्ण करेल ती आकृती शोधून त्या आकृतीला क्रमांक चौकटीत लिहा. ओके, या चार पैकी अजिबात दिशा वगैरे त्या आकृतीची काही बदलायची नाही. आणि दिशा न बदलता इथं ती ह्या जे रिकामा भाग आहे त्याच्यात जर ठेवली काय, तर ते म्हणतायत त्या रिकाम्या भागात जर ते ठेवली या चार पैकी एक आकृती तर बरोबर तो चौरस पूर्ण करेल. अशी आकृती कोणती, त्याचा क्रमांक या चौकटीत लिहायचा. हे म्हणते डी ए. आता डी खरंच आहे का हे आपण पाहू, समजलं का नाही? डी खरंच आहे का आपण पाहू. आता पुढे लक्ष द्या, कशा पद्धतीने आकृती तयार होईल. ओके, त्यासाठी काय करायचं, चौरस आकृतीमध्ये नेमकं सोडवायचं कसं. आता मार्क करा, पुढे लक्ष द्या, नेमकं सोडवायचं कसं. आता ते काय म्हणतात की तशी आहे बुवा, कशी हे म्हणतायत तशी. आता ह्यांना काय केलं असं, तर आपण इथं आकृतीच काढायची डायरेक्ट, बरोबर. आकृती काय केली, काढली, आणि इथून पुन्हा आकृती कशी काढायची, हा इथं समजा काढली, थोडंसं खाली घेतलेलं, समजलं. अशी आकृती तयार झाली पाहिजे, समजलं. मग मला सांगा, अशी आकृती जर तयार करायची असेल, इकडं जी आकृती तयार केली वरती ती इकडं तयार होईल, समजलं, ही रेषा आहे. ओके, आणि पुन्हा ते काय म्हणतायत, इथली प्रश्नाकृतीतली आकृती चेंज झाली. हा, आता इथं बघा कुठं चे कुठं हे झालंय, कुठं हे झालंय? इथं जोडलेलं आहे. हे असं जोडलंय का? असं जोडलंय का? नाही. असं जोडलंय का? नाही. असं जोडलंय का? नाही. कसं जोडलंय बघा, बरोबर जोडलंय, सेम तशी आकृती तिथं तयार होते. ठीक आहे, म्हणून ऑप्शन नंबर कोणता बरोबर? डी बरोबर. एकोणीसशे शहाण्णवला नवोदय प्रवेश परीक्षा एकोणीसशे शहाण्णव मध्ये झालेली, त्याच्यात विचारलेला प्रश्न आहे एकोणीसशे शहाण्णव. समजलं? हा, चला आपल्यापाशी प्रश्न तसे आपल्या पुस्तकात सगळेच ह्याच्या आधी आलेले सगळे क्वेश्चन आहेत. चला पुढचा प्रश्न बघा, क्वेश्चन नंबर दोन. हा प्रश्न प्रश्न दुसरा एकोणीसशे शहाण्णवलाच आला होता हाही प्रश्न. समजलं? चार पाच प्रश्न. ओके, आता इथं जी आकृती सेम तशीच आकृती तिकडं कोणती ते बघायची. मग ती तयार करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? लई सोपं आहे. ह्याची उलटी करायची, इकडून फक्त जोडायचं आहे आपल्याला. पुढं लक्ष द्या. मग कशा पद्धतीने जोडणार? आता आपण घेऊ मार्कर. ओके, पुढं लक्ष द्या. आणि मग आपण आकृतीच काढूया. आकृती काढल्याच्या नंतर ही आकृती इथं चौरस आकृती कशी तयार होईल ते बघूया आपण. हा, पुढं लक्ष द्या. आता सर्वांचं लक्ष समोर पाहिजे. इथून आकृती अशी येईल, समजलं? अशी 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 आकृती असेल. असा कोणता चौकोन आहे ज्याच्यामध्ये अशी आकृती आहे? पुढं लक्ष द्या. कोणता चौकोन आहे जशी अशी आकृती आहे? हा आहे का तशी आकृती? नाही. ही आहे का? नाही. ही आहे का? ऑप्शन नंबर कोणता बरोबर आहे? ए. या इथला उचलायचा, इथं फिट करायचा, ऑटोमॅटिक बरोबर बसते ह्याच्यामध्ये. कोणाला काही प्रॉब्लेम? Option number A. आता हे पट्टीच्या साह्यानं काढतो इथून पुढं. लक्षात आलं? म्हणजे तुम्हाला सोपं कळायला सोपं जाईल. अशी आकृती काढून बघायची, जर बसत असेल तर लगेच लिहून टाकायचं, गोल करायचं याला. समजलंय? इतकं सोपं असतंय चौरस आकृती पूर्ण करणे. चला आता पुढे जाऊया आपण. प्रश्न तिसरा, हा देखील एकोणीसशे शहाण्णवलाच विचारला होता. नवोदय प्रवेश परीक्षा एकोणीसशे किती शहाण्णव मध्ये. पहा आता ह्याच्यात कसं जोडणार? सेम आहे, काय नाही भाऊ. पुढे लक्ष द्या. इथं एक आपण त्याच्याबरोबर टिप इथून इथं जोडायचं, इथून इथं जोडायचं, आणि हे कसं जोडलंय? बरोबर आहे का? आणि असं जोडायचं. सांगा मग अशी आकृती कोणती? ही का, ही का, ही का? दिशा न बदलता घेतली तर ही आकृती बरोबर आहे. Option number C. Okay, आलं का लक्षात काय करायचंय ते? ओके, चला आपण चौथा प्रश्न बघूया. हा देखील एकोणीसशे शहाण्णव ला विचारला होता प्रश्न. चौथा प्रश्न नीट ऐका कसं सॉल्व्ह करतोय. चौरस आकृती पूर्ण करणे म्हणजे एकदम सोपं आहे. काय ती आकृती तयार करायची आणि उत्तर काढायचं. समोर लक्ष द्या, सर्वांचं लक्ष समोर. SHIVADNYA प्रकाशन, बरं झालं इथं नाव आलं. ओके, स्क्रीनवरती, कारण तिथं छत्रपती संभाजीनगर.
ओके, पहिलं औरंगाबाद शहराचं नाव आता काय झालंय? छत्रपती संभाजीनगर. ओके, लक्षात घ्या. मग तर ते जुनंच नाव आहे, दोन वर्षाखालची पीडीएफ असो. आता दोन वर्षाखालची पीडीएफ आहे आणि प्रश्न एकोणीसशे शहाण्णवचा, आपल्यापाशी लय कार्यक्रम जुना आहे. असो, घ्या इकडं. एकोणीसशे शहाण्णवला नवोदय प्रवेश परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे. कसा घेणार? एकदम सिंपल आहे. पहा, ही आकृती तुम्हीच पूर्ण करा म्हणलंय, फक्त एवढं जोडायचंय तुम्हाला. इथून काय करायचं, इथून हे जोडायचं आणि बघायचं अशी आकृती कोणती. हे आहे का, हे का, हे का? कोण म्हणतंय हो? कोण म्हणतंय सी आहे का? सीच आहे का? मला जरा डाऊट यायलाय, सी नाहीये. ओके, डी आहे, समजलं? सी पण नाही. तुम्ही ही आकृती उचला आणि इथं जोडा ना, बघा ना इकडं हे अंतर सुटलंय, इकडून इथं अंतर सुटलंय, हे कोपऱ्यात जोडलंय, ठीक आहे, आणि हे कोपऱ्यात जोडलंय, हा चौकोन जसाल तसा बसन, समजलं? चला नेक्स्ट क्वेश्चन. याच्या पुढचा आकृती कशी तयार करायची? सिंपल अशीच आकृती इकडे तयार होईल. सगळ्यात पहिलं आपण बी ड्रॉइंग करू शकतो, आलं का लक्षात? विषय जरी गणित असला तरी आपली पेंटिंग एकदम जबरदस्त आहे. बघताय तुम्ही किती भारी, आलं का लक्षात? पहा पुढं, हा एकदम जबरदस्त पेंटिंग आहे आपली. बघ पुढं पहा, तेव्हा काय हे सरळ रेषा ओढली, ओढली का नाही? आली का नाही सरळ, आली की नाही? हा, मग मग पेंटिंग काय साधी काय? ओके, अशा पद्धतीने असो. आणि हे इथून इथं जोडलं, झालं. आता मला सांगा, अशी आकृती असणारा याच्यातला कोणता चौकोन आहे? अशी आकृती आहे. हा, एक रेष राहिली, थांबा, एक रेष राहिली, हा ही एक रेष राहिली. हम्म, अशी आकृती असणारा कोणता चौकोन आहे? Option number D. Do you understand? समजतंय काय करायचं? किती सिंपल आहे. सेम आकृती तयार करून बघायची, ह्याची आकृती उचलायची आणि इकडे बघायची का नाही कशासारखी दिसती, कशासारखी दिसती, कशासारखी, हा ह्याच्यासारखी, ठीक, असं कळलं? या पद्धतीनं तुम्हाला सोडवायचे चौरस आकृती पूर्ण. परत कधी सांगायची गरज पडेल चौरस आकृती कशी सोडवायची ते? प्रश्नाकडे बी बघायची गरज नाही, एवढा मोठा प्रश्न वाचायचा कशाला? हे रिकामं दिसलं की समजून घ्यायचं चौरस आकृती पूर्ण करणे. Do you understand? चला सहावा प्रश्न बघूया. ओके, हा प्रश्न विचारला होता तुम्हाला नवोदय प्रवेश परीक्षा एकोणीसशे नव्याण्णव मध्ये. ओके, हा बी प्रश्न नव्याण्णव मध्ये जबरदस्त प्रश्न आहे, एकदम जबरदस्त. ओके, तर कसा प्रश्न आहे? आकृती काढतो मी बी, काय मी बी लय हुशार आहे, पुढं लक्ष द्या. ड्रॉइंग माझं बी छान आहे. हा, इथून अरे पुढे लक्ष द्या. असो, कशा पद्धतीने आकृती काढायची मग ते सांगतोय मी. पुढं पहा, सर्वांचं लक्ष समोर आहे का? हो. काय करा, हा आधी चौकोन बॉक्स पूर्ण कंप्लीट करून घ्या. बॉक्स पूर्ण कंप्लीट केला. पुन्हा ते म्हणतात काय करा, ही मधली रेष इथपर्यंत वडा, इथपर्यंत ओढली. पुन्हा काय म्हणतात, इथून काय, इथून कसं रे, काय नाही चुकलं, इथून इथं वाढायचं, इथं वाढायचं, इथून इथं वाढायचं आणि इथं वाढायचं. ओके, झाली ना? मग अशी आकृती कोणती आहे? ही आहे का? नाही. ही आहे का? नाही. ही आहे का? पहिलीच आकृती हीच आकृती आहे. ओके, फक्त काय झालंय, चुकून म्हणतोय ह्याच्यामधली रेष इकडं ते इकडे, ह्याच्यामध्ये चारीत बी नाही कोणती, प्रिंट मिस्टेक, प्रिंट मिस्टेक आहे. ओके, तर इथं काय ऑप्शन ए बरोबर होता, थोडंसं प्रिंट मिस्टेक झाली आमच्या डी टी पी ऑपरेटर करून, ते पुन्हा काढले असतील. अठरा सत्तावन्नची कशाला पी डी एफ घेतली काय माहिती, ओरिजिनल दोन हजार पंचवीसची पी डी एफ घ्या, उद्यापासून शिकवाय, तर सगळ्या मिस्टेक काढून टाकलेले. आलं का लक्षात? ऑप्शन नंबर ए, ए मध्ये तशी आकृती तुम्हाला सापडेल. चला पुढचं, अरे हे तर लईच भयानक आहे. ओके, काय करायचंय? <laughs> हा नाही तर काय, हो ना, ये असं असं असं, हा चला जोड, जोडलं. आता आता नेमकी ही रेषा इकडे गेली, ही रेषा इकडं, ही रेषा इकडं, तर ही रेषा कुठं जाईल? इकडं. हा, मग अशी आकृती कोणती? Tick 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 tick, कोणती? डी. समजलं? या पद्धतीने काढा. काय प्रॉब्लेम? चला पुढचं बघूया. डीच आहे. चला पुढचा सीचा कोणा इथं बसतो शंभू, सी इथं आहे, इतक्या लांब नाही बघ, हे मध्ये असं. हा, समोर लक्ष द्या आता. ऑप्शन नंबर आठ, आठ मध्ये ही आकृती पूर्ण करा म्हणलंय, ही आकृती पूर्ण करा. आता कशा पद्धतीनं पूर्ण करायची ते आपण बघू. चौरस आकृती पूर्ण करा, चौरस आकृती पूर्ण करा. पुढे लक्ष द्या, कशी पूर्ण करायची, लक्ष समोर इथून, अरे पुढं पहा, या पद्धतीनं आपल्याला काय करायची, एक्सरसाइज सोडवायची आहे. समजलं? मग एक्सरसाइज सोडवताना सर्वांचं लक्ष समोर आहे. ही आकृती पूर्ण करायची, मग कशी पूर्ण करणार? इथून असं येईल आणि पुन्हा असं जाईल. मग असं आणि असं कोणत्या ह्याच्यात दिलंय? असं आणि यास डी दोन हजारला, इसवी सन दोन हजार मध्ये विचारलेला प्रश्न नवोदय प्रवेश परीक्षा दोन हजार मध्ये विचारला होता. कळलं? अशा पद्धतीनं तुम्हाला चौरस आकृती पूर्ण करणे हा भाग किती सोपा आहे. या भागामध्ये कशी आकृती पूर्ण करायची ते अभ्यासायचं, मग सोपं आहे. काय करणार तुम्ही, इथं एक आडवी रेष ओढून द्या. ओके, इथून काय करायचं, सरळ इथं घ्यायचं, इथून सरळ इथं घ्यायचं आणि इथं काय करायचं, ह्याच्यासारखंच परत असं टिंब. मग आहे का कुठे? गुड, ऑप्शन नंबर ए मध्ये. समजतंय ना? या टाईपचे प्रश्न आहेत. आता सोपा भाग आहे, जास्त वेळ लांबवत नाही. तुम्हाला दहा उदाहरणं मी सोडून सांगितलेत. ओके, याच्यानंतर वर्कशीट दिल्यात त्या कंप्लीट करून आणायच्या. काही प्रॉब्लेम? कुणाला डाऊट आहे का? आताच सांगा. घरी जाऊन मम्मी पप्पाला म्हणते मला जमत नाही, मग इथं काय मास्तर विचारित होता काय जमतंय काय नाही सांगा. डाऊट असेल तर विचारा, प्रेमानच सांगायला का नाही? काय भीती वाटते म्हणे सरची. अरे माझ्या इतका प्रेमळ माणूस सापडणार नाही रे, खरंच ना, इतकं प्रेमानं शिकवणारा माणूस तुम्हाला सापडणार नाही. हा, मला भ्यायचं कधी, ज्यावेळेस तुम्ही अभ्यास नाही केला त्यावेळेस. पण विचारायला मात्र अजिबात भ्यायचं नाही. तुम्ही हजार वेळेस म्हणा, मी हजार वेळेस सांगायचं आहे, कारण मी स्वतः दोनशे दोनशे उदाहरणं सोडून देतोय. या आताशी सुरुवात आहे, फाउंडेशन चालू आहे, बेसिकचे आहेत तुम्ही, म्हणून मी काय केलंय थोडंसं स्लो चाललोय. एकदा जर लेक्चर चालू झालं तर दोन दोन तीन तीन घंटे लेक्चरच संपत नाही, मग चालूच. कळलं का? हा, ते आता सुरुवाती सुरुवातीला एवढं वजन तुमच्या डोक्यावर टाकलं, तुम्ही जाताना पळून, काय <laughs> क्लासच बंद उद्यापासून. पोरं कुठे गेले? गेले पळून. का सर लय लेक्चर घेते राव दोन दोन तास. हा, कारण मी दोन तास लेक्चर घेतलं तर तुमचं अवघड होईल काय, कारण तुम्हाला दर पाच मिनिटाला ॲडव्हर्टाईज <laughs> ॲडव्हर्टाईजची सवय लागलेली. दहा मिनिटं झाले नाही की लगे पाच मिनिटं ॲडव्हर्टाईज. इथं तीन घंटे झालं तरी एकच पिक्चर चालू, नका ते मास्तर काय, त्याच्यामुळं पळून जातात. म्हणून मी शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ आता काय करतोय, काढतोय आपण. म्हणजे जेवढं गरजेचं आहे तुम्हाला सांगणं तेवढं फक्त स्पष्टपणे सांगतोय. एखादा प्रश्न आले नाही बिंदास विचारा, घाबरायचं नाही, विचाराय घाबरायचं नाही, कारण आपल्याला नवोदय लागायचं. आलं लक्षात? समजलंय? या टाईपचं आहे. तर हे प्रकरण तुम्हाला इथं काय झालं तर तुम्ही याच्या वर्कशीट कंप्लीट करा. एखादा क्वेश्चन नाही आला परत सांगेल, परंतु छानरित्या कंप्लीट करा. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत चौथं प्रकरण अंक गणिताचं. प्रकरणाचं नाव आहे संख्या लेखन. काय नाव आहे प्रकरणाचं?
संख्या लेखन.
एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.